नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तुमच्या पुढे येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आपल्याला कमेंट्स येत आहेत की दादा, PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे 2 तारखेला, मात्र नमोचा हप्ता आहे तो अजून जमा झालेला नाही आहे. शेतकऱ्यांना आस होती की त्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होणार आहेत, मात्र त्यांच्या खात्यामध्ये फक्त 2000 रुपये जमा झाले. तर नमोचा पैसा कधी जमा होणार आहे ते अपडेट आपण पाहणार आहोत आणि राज्यामध्ये चालू असलेल्या काही महत्त्वाच्या अपडेट ज्याचा लाभ आपल्या शेतकरी वर्गांना होणार आहे, सर्व अपडेट पाहूया. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर सर्वप्रथम पाहूया मित्रांनो की आपल्याला 4000 रुपये का मिळाले नाहीत. मिळालं तर आपल्याला मित्रांनो जे 12,000 रुपये पाहिजे होते, कारण की राज्य सरकार यांनी सांगितलं होतं की निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला 12,000 रुपये वार्षिक रक्कम नमो अंतर्गत देणार आहोत, जे की एक चॉकलेट होतं मित्रांनो. लक्षात ठेवा, जे त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर 12,000 रुपये देणार आहे, म्हणजेच 3,000 रुपये आपल्याला महिना फक्त नमोचा मिळणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं, जे की एक चॉकलेट होतं. ते तर काही नाही, हे लहान चॉकलेट आहे मित्रांनो. कर्जमाफीसारखं मोठं गाजर आपल्याला मिळालं, तर हे चॉकलेटचं काय आहे? हं? हरकत नाही आहे, तुम्ही देऊ नका 12,000 रुपये, पण तुम्ही जेवढे देत आहात तेवढे तर टाईमावर द्या, असं एक शेतकऱ्यांना आस लागलेली आहे. तुम्ही म्हणत होता की PMचा हप्ता जेव्हा मिळणार तेव्हाच नमोचा हप्तासुद्धा जाहीर केला जाणार. PMचा हप्ता आम्हाला 5 महिन्यानंतर मिळाला. शासन सांगतो की 4 महिन्यानंतर हप्ता जाहीर होणार. तुम्ही 5 महिने दिले, आमचा शेतकरी बेजार मोकार वाट पाहायला लागला. 5 महिन्यानंतर तुम्ही हप्ता जाहीर केला आणि इथून डबल आता 4 महिने पुढे घेसान, तो 1 महिना मधात गॅप झाला त्याचा तुम्ही धरसान ना, अटून 4 महिने पुढे मोजसान. ठीक आहे, शेतकऱ्यांना काही हरकत नाही आहे, तुम्ही काही करा, पण जे तुम्ही देत आहात ते टायमावर तर द्या. नमोचा हप्ता आता तुम्ही 15 ऑगस्टपर्यंत मिळणार, लक्षात ठेवा. त्याची अधिक टाईम लागू शकते, कारण की राज्य सरकार, आपल्या राज्य सरकारमध्ये मग एक से बढ़कर एक नग आहे, आपलाच कार्यक्रम ठोक्यासाठी बसलेले आहे ते. यांच्याबद्दल जास्त न बोललेलं बरं, कारण की बिना भाड्याची खोली हे दिसती मित्रांनो, म्हणून यांच्यावर जास्त टीका करायला पुरत नाही. मी आता बोलणार, उद्या बिनभाड्याच्या खोलीत जमा असणार, त्यापेक्षा यांच्याबद्दल बोलायचं नाही. आपला कारभार चांगला चालू आहे, असाच आपला कारभार राहू द्या. तर तुम्ही, मी आणि आपले अपडेट्स. तर PMचा हप्ता भेटला, नमोचा हप्ता 15 तारखेला मिळणार आहे. जे शेतकऱ्यांना PMचा हप्ता भेटला ते शेतकरी नमोसाठी पात्र असणार आहे. काही KYC वगैरे करायची गरज नाही. तुम्हाला लोक भेटून देतील की हे करायचं, ते करायचं, ते करायचं. 15 ऑगस्टपर्यंत वाट पहा. रोजच मी तुम्हाला काही ना काही नवीन अपडेट या संदर्भात देण्यात येत आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.